विद्यार्थ्यांच्या स्वागताला अवतरले चक्क डोरेमॉन, छोटा भीम, मिकी माऊस. वसंतगड येथील विठ्ठल गणोजी माने हायस्कूलच्या नूतन विद्यार्थ्यांचे झाले अनोखे स्वागत. सातारा जिल्ह्यातील 2682 शाळांची पहिली घंटा शनिवारपासून वाजायला सुरुवात झाली आणि शाळांमध्ये चिमण्या पाखरांचा किलबिलाट सुरू झाला. सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांसह माध्यमिक शाळांमध्येही थाटामाटात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. कराड तालुक्यातील वसंतगड येथील विठ्ठल गणोजी माने हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी चक्क डोरेमॉन, छोटा भीम, मिकी माऊस अवतरले होते. या विद्यालयात नवीन विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना शाळेची ओढ लागावी यासाठी शाळा प्रवेशोत्सव घेतला गेला. शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे प्रभावी स्वागत करण्यात आले. कराड तालुक्यातील वसंतगड येथील श्री चंद्रसेन शिक्षण संस्थेच्या विठ्ठल गणोजी माने हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी चक्क मिकी माऊस, डोरेमॉन, छोटा भीम अवतरले होते. याबरोबरच फुग्यांची कमान लावून, रांगोळ्या काढून, वाद्यांच्या गजरात खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांवर शिक्षकांनी पुष्पवृष्टी करत त्यांचे औक्षण देखील केले. तसेच नवीन पाठ्यपुस्तकांचेही वितरण यावेळी करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव रघुनाथ नलवडे, संचालक तानाजी वाघमारे, मुख्याध्यापक विवेकचंद्र ढवळे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.